नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण पालक पुरी बनवणार आहे. इथे मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम करण्यासाठी. आता याच्यामध्ये बरोबर एक ग्लास पाणी ओतत आहे. सुरुवातीला आपल्याला पालक शिजवून घ्यायची आहे. तरी पालक शिजण्यासाठी फार वेळ लागत नाही आणि पाणीही कमी लागते. तर इथे मी एक जुडी पालक घेतलेली आहे, स्वच्छ धुवून पालक घेतलेली आहे. पालक शिजण्यासाठी आपण याच्यावरती ताट ठेवून झाकून ठेवूया. दोन मिनिट झालेले आहेत. आता याच्यावरचं झाकण काढत आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, ही पालक हलवून घ्यायची आहे, म्हणजे खालचा भाग वरती करून घ्यायचे आहे. आता ही पालक न झाकता शिजवून घ्यायची आहे. आणखी तीन मिनिटांनी इथे बघू शकता पालक चांगला शिजलेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि पूर्ण थंड करून घ्यायचा आहे. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी पाव चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा टाकलं म्हणजे पुरी पचायला हलकी जाते. पाव चमचा जिरे घेतले आहे. पाच ते सात लसूण पाकळ्या घेतल्या आहेत. चार ते पाच मिरची घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे मिरची कमी जास्त करू शकता. आणि इथे मी एक इंच आलं कट करून घेतलेलं आहे. आता हे सर्व मी बारीक करून घेते. इथे बघू शकता सर्व छान बारीक करून घेतलेलं आहे. हे बारीक केलेलं साहित्य आहे ते मी एका प्लेटमध्ये काढून घेत आहे. ते बघू शकता प्लेटमध्ये सर्व बारीक केलेलं साहित्य काढलेलं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये इथे मी पालक घेतलेली आहे. पालक ही थंड झालेली आहे. पालक प्युरी बनवून घेते. इथे बघू शकता मी छान अशी पालक प्युरी ही तयार करून घेतलेली आहे. इथे मी आता पालक पुरीसाठी लागणारी पीठ मळून घेत आहे. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. बरोबर या वाटीने दोन वाटी भरून गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये सुरुवातीला आपण मसाले टाकूया. तर इथे मी एक छोटा चमचा भरून लाल मिरची पावडर घेतली आहे, चिमूटभर हळद, एक छोटा चमचा धने पावडर, हे आपण बारीक केलेलं हिरवी मिरची आणि आलं लसूण हे याच्यामध्ये टाकून घेते. त्यानंतर इथे मी दोन चमचे रवा घेतलेला आहे. रवा घातला म्हणजे पुरी क्रिस्पी तयार होते. चवीनुसार मीठ टाकत आहे. सुरुवातीला आपल्याला हे मसाले व्यवस्थित या पिठामध्ये मिक्स करून घेऊया. मी सर्व मसाले व्यवस्थित मिक्स केलेले आहेत. आता याच्यामध्येच आपण एक चमचा भरून तेल टाकायचं आहे. आता हेही आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल टाकलं म्हणजे पुरी आहे ती जास्त तळताना तेल पीत नाही, त्याच्यामुळे आताच थोडंसं तेल टाकायचं आहे. आता जी आपण प्युरी बनवलेली होती पालक प्युरी, ती याच्यामध्ये टाकून घेऊया. सुरुवातीला आपल्याला या पालक प्युरीमध्येच हे पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर गरज लागली तर पाणी वापरायचं. जर इथे बघू शकता पीठ अजून कोरडंच वाटत आहे, तर याच्यामध्ये पाणी टाकावं लागणार आहे. तर मी काय केलेलं आहे की ज्याच्यामध्ये आपण पालक प्युरी बनवली होती तेच मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी ओतलेलं आहे आणि तेच पाणी आपण थोडं थोडंसं ओतून पालक प्युरीसाठीची जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच पाणी घालायचं आणि घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. इथे बघू शकता पालकपुरीसाठीची कणिक मळलेली आहे, घट्ट अशी कणिक मळलेली आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, याच्यावरून थोडंसं तेल ओतायचं आहे. असं तेल ओतलं म्हणजे या कणकेला वरून कोटिंग येत नाही. तर सर्व बाजूनी हे तेल लावून घेऊया. आणि ही कणिक आहे ती आपण अर्धा तास भिजण्यासाठी ठेवायची आहे किंवा मग वीस ते पंचवीस मिनिट तरी नक्की ठेवायची आहे. याच्यावरती झाकण ठेवूया. बरोबर अर्धा तास झालेला आहे. आता याच्यावरचं झाकण काढून पुन्हा एकदा आपण ही कणिक आहे ती मळून घेऊया. अर्ध्या याच्यातून आपल्याला पालकपुरी बनवण्यासाठी ज्या आकाराची आपल्याला पालकपुरी बनवायची आहे तेवढ्या आकारामध्ये गोळा काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने पुरीसाठीचा उंडा बनवून घ्यायचा आहे. आता मी पालकपुरी लाटून घेत आहे. जास्त पातळही लाटायची नाही, जास्त पातळ लाटली तर कडक येतात आणि जास्त जाडही लाटायची नाही, मध्यम आकारामध्ये लाटायची आहे म्हणजे व्यवस्थित फुगते.
आता याला मी पीठ किंवा तेल काहीही लावलेलं नाही, व्यवस्थित लाटून घेत आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीची कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे, जास्त जाड नाही आणि जास्त पातळ नाही. जर एकदम गोल गरगरीत आकार हवा असेल तर अशा पद्धतीने प्लेट किंवा डब्याचं टोपण किंवा डब्बा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपण एकदम गोल पुरी बनवू शकतो. इथे बघू शकता एकदम गोल अशी पुरी बनलेली आहे. आता अशाच पद्धतीने सर्व पालकपुरी मी लाटून घेत आहे. इथे मी सर्व पालकपुरी लाटून घेतलेले आहेत. इथे बघू शकता मी जेवढं पीठ घेतलेलं होतं त्याच्यामध्ये बरोबर या आकाराच्या पंधरा पालकपुरी तयार झालेल्या आहेत. आता आपण ह्या पालकपुरी तळून घेऊया. ते मी पालकपुरी तळण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. आता ही पालकपुरी टाकत आहे. पालकपुरी तळण्यासाठी टाकली की हलक्या हाताने सर्व बाजूनी प्रेस करायचं आहे, म्हणजे पालकपुरी चांगली फुगली जाते. आणि मीडियम गॅसवरतीच आपल्याला पालकपुरी तळून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आतपर्यंत तळली जाते. कमी गॅसवरती तळायची नाही, नाहीतर पालकपुरी जास्त तेल पिते आणि जास्त फुल गॅसवरती तळली तर वरून करपली जाते. मध्यम गॅसवरती मी पालकपुरी चांगली तळून घेत आहे. इथे आता ही व्यवस्थित तळलेली आहे. आता ही तळलेली पालकपुरी मी एका ताटामध्ये टिश्यू पेपरवरती काढून घेते, म्हणजे जे ते मी अजून एक पालकपुरी तळून दाखवते. हलक्या हाताने सर्व बाजूनी प्रेस करायचं, म्हणजे पुरी चांगली फुगली जाते. इथे बघू शकता ही ही पालकपुरी चांगली फुगलेली आहे. दोन्ही बाजूनी चांगली तळून घ्यायची आहे. इथे बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली आहे. कडनी पालकपुरी व्यवस्थित तळावी म्हणून हलक्या हाताने अशा पद्धतीने कडनीही तळून घ्यायची आहे. इथे बघू शकता ही ही पालकपुरी चांगली तळून घेतलेली आहे. आता ही ही तेलामधून काढायची आणि याच्यातलं तेल निथळून घ्यायचं आहे.
आणि ही ही तळलेली पालकपुरी या टिश्यू पेपरवरती काढून घेते. आता अशाच पद्धतीने सर्व पालकपुरी तळून घेत आहे. इथे मी सर्व पालकपुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि इथे बघू शकताय अगदी टम्म फुगलेले आहेत. इथे मी ही एक छोटी पालकपुरी बनवलेली होती, ती सुद्धा अगदी टम्म फुगलेली आहे. अशाच पद्धतीने सर्व पालकपुऱ्या टम्म फुगल्या जातात. आणि इथे बघू शकताय पालकपुरीमध्ये तेलही कमी आहे, कमी तेलकट पालकपुरी तयार झालेली आहे. बघू शकता पालकपुरी कमी तेलकट झालेली आहे, जास्त तेल पिलेली नाही. तर मी या व्हिडिओमध्ये अगदी खूप साऱ्या टिप्स दिलेल्या आहेत, जेणेकरून पालकपुरी आहेत त्या खुसखुशीत होतात आणि कमी तेलकट होतात, अगदी टम्म फुगल्या जातात. तुम्हाला ही पालकपुरीची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.